Stranded in the open.
सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलवर. मी नम्रता. तर आज आपण बनवणार आहोत टोमॅटो आणि बीटरूट सूप. तर तुम्ही बघू शकता की किती छान लाल कलर आला आहे आणि एकदम थिक सूप झालेला आहे. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. तर त्यासाठी घेतलेले आहेत मी 6 टोमॅटो आणि ते कापून थोड्याशा पाण्यामध्ये कुकरमध्ये टाकून घेतले आहे. त्याच्याबरोबर टाकलेला आहे एक छोटासा कांदा, एक दालचिनी आणि 2 लवंग टाकलेले आहेत. त्याच्यानंतर टाकलेले आहेत थोडेसे बीट, थोडेसे कापून टाकलेले आहे, जास्त नाही टाकलं मी, 5-6 काप टाकलेले आहे. त्याच्यानंतर झाकण ठेवून आपल्याला हे एक शिट्टी काढून घ्यायचे. 1 किंवा 2 शिट्टी घेतले तरी भरपूर होतं. त्याच्यानंतर हे आपल्याला काढून घ्यायचे आहे मिक्सरमध्ये आणि याच्यामध्ये जो आपण गरम मसाला टाकलेला आहे लवंग आणि दालचिनी, ती काढून घ्यायची. टोमॅटो बारीक करत असताना त्याच्यामध्ये एक मिरची आणि एक लसूण टाकायचा. मिरची तुम्हाला जर तिखट जास्त आवडत नसेल तर अर्धी मिरची टाकली तरी पुष्कळ होते. आणि हे तुम्हाला टाकायचं आहे एका पॅनमध्ये जे आपण टोमॅटो वाटलेला आहे ते, आणि गॅस चालू करून गरम करायला ठेवायचं आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे तुम्हाला थोडंसं मीठ आणि थोडंसं मिरी पावडर, ब्लॅक पेपर पावडर थोडीशी टाकायची आणि मीठ टाकायचं. त्याच्यानंतर थोडंसं त्याला तुम्हाला जर अजून पातळ हवं असेल तर थोडंसं पाणी होता, नाहीतर तुम्ही बघू शकता एकदम घट्ट एकदम थिक झालेलं आहे आपलं सूप. आणि त्याला थोडीशी उकळी फुटू द्या. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गाळूनही घेऊ शकता, पण मी डायरेक्टच ते सूप तसंच घेते, मी गाळून घेत नाही. तसंही ते खूप छान लागतं. तुम्ही बघू शकता आपल्या सूपचा कलर किती छान आलेला आहे, एकदम रेड रेड कलर. चांगली उकळी फुटली की तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यात थोडीशी साखर टाकू शकता, म्हणजे 2-4 दाणेच टाकायचे, जास्त नाही. आणि लिंबू आवडत असेल तर लिंबूही टाकू शकता, पण मी असंच प्रिफर करते. खूप छान लागतं आणि एकदम थिक सूप झालेलं आहे आपलं. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे, झटपट होते आणि आता थंडीमध्ये तर नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for watching.